श्री_स्वामी_समर्थ. भोमअमावस्या बारा राशीनुसार दहा अद्भुत उपाय व त्याचे फायदे. आज तुम्ही एक अत्यंत गूढ, पवित्र आणि प्रभावी दिवसाबद्दल ऐकणार आहात. असा दिवस जेव्हा फक्त एक छोटा उपाय केला तरी तुमचं संपूर्ण नशीब बदलू शकतं. होय, आज आहे भोमअमावस्या. मंगळवार आणि अमावस्या एकत्र आल्यास दुर्मिळ संगम. या दिवशी बारा राशीसाठी विशिष्ट दहा उपाय सांगणार आहोत, जे तुमचं आयुष्य उन्नतीकडे घेऊन जातील. दुर्भाग्य, कर्जबाजारीपणा, भयंकर वाद, कोर्ट कचेऱ्या, शत्रूंचे त्रास आणि शरीरावरचे मंगळदोष यासाठी हे उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात. आज आपण जाणून घेणार आहोत प्रत्येक राशीसाठी खास दहा उपाय, त्यांचे आश्चर्यजनक फायदे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री_स्वामी_समर्थ आणि जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. कारण ही फक्त अमावस्या नाही, ही आहे अशी शक्ती जिला ओळखलं तर नशीबही झुकून साष्टांग नमस्कार करन. चला तर मग सुरुवात करूया राशीनुसार उपाय. सर्वात प्रथम मी सांगणार आहे भोम अमावस्येचे धार्मिक, आध्यात्मिक आणि तांत्रिक महत्त्व. त्यानंतर प्रत्येक राशीसाठी दहा खास उपाय आणि त्याचे फायदे. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागाने. भोमअमावस्या धार्मिक, आध्यात्मिक आणि गुप्त महत्त्व. भोमअमावस्या हा दिवस आहे जेव्हा मंगळ ग्रहाचे दार उघडते आणि अमावस्येच्या अंधारात तांत्रिक शक्ती जागृत होतात. या दिवशी अमावस्येचा प्रभाव आणि मंगळाचे तेज एकत्र येऊन धन, आरोग्य, कर्जमुक्ती, शत्रुनाश, कोर्ट कचेऱ्यांमधून सुटका आणि कुलदोष शांतीसाठी प्रभावी काळ निर्माण करतात. हा दिवस पूर्वजांसाठी तृप्ती, कुलस्वामिनीचा आशीर्वाद, घरातील वास्तुदोष निवारण आणि नरकासमान परिस्थितीपासून सुटका मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तांत्रिक दृष्टिकोनातून ही रात्र मंत्र सिद्धीसाठी अत्यंत योग्य आहे. काही विशिष्ट राशींना मंगळदोष, अंगारक दोष अथवा पितृदोष असल्यास हा दिवस विशेष संधी निर्माण करतो. आता आपण पुढे जाऊया. बारा राशीनुसार उपाय व फायदे. मेष राशी. मेष राशीचे लोक अत्यंत ऊर्जावान पण कधीकधी अचानक संकटात सापडतात. भोम अमावस्येच्या दिवशी खालील दहा उपाय अवश्य करा.
एखाद्या गरीब व्यक्तीस तांदूळ व गूळ दान करा. मंगळवारी हनुमान मंदिरात संकटनाशन स्तोत्र वाचावं. घराच्या आग्नेय कोपऱ्यात लाल कपडा ठेवून त्यात दोन लवंगा व सुपारी बांधावी. रक्तदान करा, मंगळदोष शमतो. मंगळवारी रामरक्षा स्तोत्र अकरा वेळा पठण करा. लाल रंगाच्या वस्त्राचे दान करा. कर्जग्रस्त असाल तर गव्हाच्या पाच पुरचुंड्या वाहत्या पाण्यात विसर्जित करा. श्री मंगल चालिसा पठण करा. गरीब मुलींना लाल बांगड्या दान द्या. संध्याकाळी पाच दीप लावून ओम क्रांग क्रिंग क्रोंग स भोमाय नमहा या मंत्राचा एकशे अठरा वेळा जप करा. फायदे: अचानक संकटांपासून सुटका, मंगळदोष व अंगारक दोष शांती, कर्जमुक्ती, आत्मविश्वासात वाढ, कोर्ट कचेऱ्यांतील अडथळे दूर, घरात स्थैर्य निर्माण होते, नकारात्मक शक्तींचा नाश होतो, वैवाहिक तणाव कमी होतो, उत्तम आरोग्य मिळते, शत्रुनाश होतो. दोन. वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक स्थिरतेचे प्रतीक असले तरी त्यांचं मन अनेकदा उथलापुथल अडकलेलं असतं. भोम अमावस्येच्या दिवशी तुम्हाला नवचैतन्य देऊ शकतो. दहा उपाय. एक. नारळात साखर भरून लाल वस्त्रात गुंडाळून हनुमान मंदिरात अर्पण करा. घराच्या दक्षिण दिशेला पवित्र जलाने स्वस्तिक काढा. झोपताना तांब्याच्या लोट्यात पाणी ठेवून सकाळी तुळशीला अर्पण करा. मंगळवारी गरजूंना गूळ चणा वाटा. कुत्र्याला लाल मसूर डाळ खाऊ घाला. ओम अंग अंगकाराय नमहा जप एकशे आठ वेळा करा. रक्ताल्पता असल्यास बीटरूट व पाणी यांचा उपवास ठेवा. घरात कुंभात पाण्यात कुंकू टाका आणि पूजेच्या ठिकाणी ठेवा. वडाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा घाला. मामा किंवा मातुल घरात कोण आहे त्यांना लाडू द्या. फायदे: मानसिक अस्थिरता दूर, प्रेमसंबंधांमध्ये मजबूत, फिजिकल एनर्जीमध्ये वाढ, नकारात्मकता दूर होते, पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात, मातृकृपा प्राप्ती होते, मनशांती मिळते, आर्थिक अडथळ्यांपासून सुटका होते, रक्तसंबंधातील दोष निवारण होतात, कार्यक्षमता वाढ होते.
तीन. मिथुन राशी. मिथुन राशीचे जातक बुद्धिवान पण अस्थिर मनाचे असतात. त्यांना मानसिक संतुलन आणि निर्णय क्षमता हवी असते. दहा उपाय. गरजूंना पांढरे कपडे आणि गु मूग डाळ दान करा. मंगळवारी अकरा वेळा हनुमान बाहुक पाठ करा. लाल फुलांची माळ हनुमानाला अर्पण करा. घरात मोरपीस ठेवा, बुद्धी स्थिर राहते. हनुमान चालिसा पठण मंगळवारी कुटुंबासोबत करा. गणपतीला दुर्वा अर्पण करा. एखाद्या वडीलधाऱ्यांना पाय धुवून त्यांचा चरणस्पर्श करा. गरीब विद्यार्थ्यांना पेन, पुस्तके द्या. लाल दिवा लावताना तेलात कुंकू घालून लावा. चंद्र शुक्र दोष असल्यास दहीभात खाऊन उपवास सोडा. फायदे: निर्णय क्षमता वाढते, अभ्यासात यश मिळते, मनातील चंचलता कमी होते, वाद टळतात, राहू केतू दोष शमतो, बिझनेस नोकरीत स्थिरता येते, नातेसंबंध सुधारतात, बौद्धिक आकलन वाढते, घरात शांती नांदते, स्वप्नभंग किंवा भय दूर होते. चार. कर्क राशी. कर्क राशीचे लोक संवेदनशील असतात. भोम अमावस्येच्या दिवशी मनाचा खोल दुखण्यावर उपाय करणे आवश्यक आहे. दहा उपाय. घरात एक सफेद शंख ठेवा आणि रोज त्यात पाणी भरून श्रीकृष्णाला अर्पण करा. गरजू स्त्रीला कडधान्य आणि साडी दान करा. मंगळवारी शिवलिंगावर लाल फूल आणि गंगाजल अर्पण करा. पितृदोष निवारण्यासाठी पिंडदान करा. घरात गाईला अन्न द्या. घरात कधीही झाडू आडवं ठेवू नका. वास्तुदोष टळतो. कुटुंबातील वृद्धांची सेवा करा. रुद्राभिषेक करा किंवा करून घ्या. मामा अथवा काका यांना नवीन धोतर भेट द्या. स्त्रियांना हिरव्या बांगड्या वाटा. फायदे: मन शांती मिळते, कुलदोष शांती होते, आईशी संबंधी सुधारतात, पितृकृपा लाभते, घरात सौख्य, विवाहातील अडथळे दूर होतात, आत्मविश्वास वाढतो, शारीरिक त्रास कमी होतो, धनलाभ होतो, स्त्रियांमध्ये ग्रहदोष शमन होतं. पाच. सिंह राशी. सिंह राशीचे लोक नेतृत्व गुणांनी भरलेले असतात, पण त्यांच्यात अहं म्हणजे क्रोध देखील असतो. भोम अमावस्येच्या दिवशी हे नियंत्रणात ठेवणं आवश्यक आहे. दहा उपाय. सूर्यास्तानंतर सूर्यनमस्कार घ्या आणि सूर्याला जल अर्पण करा. शिवलिंगावर बेलपत्र व जल अर्पण करा. गरीब विद्यार्थ्यांना सोलर सोलर टॉर्च किंवा अभ्यास साहित्य दान करा.
ओम भास्कराय नमः मंत्राचा एकशे अठरा वेळा जप करा. मंगळवारी गाईला गूळ आणि रोटी खाऊ घाला. दिवसभरात ओम नमः शिवायचा जप करा. लाल चंदन लावून ध्यान करा. वृद्ध पित्याला किंवा वडीलधाऱ्याला वस्त्र भेट द्या. संध्याकाळी सूर्यास्तावेळी गंगेच्या पाण्याने स्नान करा. मंदिरात ध्वज दान करा. फायदे: क्रोधावर नियंत्रण, अधिकाऱ्यातील अडथळे दूर, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतात, समाजात मान सन्मान वाढतो, मनोबल वाढतं, आरोग्यात सुधारणा होते, दैवबल वाढतं, धनप्राप्ती होते, संतान सुख मिळतं, मानसिक स्थैर्य निर्माण होतं. सहा. कन्या राशी. कन्या राशीचे लोक बारकाईने विचार करणारे असतात, पण त्यांना अतिविचार आणि मनाच्या अस्वस्थतेमुळे त्रास होतो. दहा उपाय. एक नारळावर हळद कुंकू लावून नदीत विसर्जित करा. चपला उल उलट ठेवू नका, नकारात्मक ऊर्जा वाढते. सोमवारी व मंगळवारी उपवास करा. मांजरीला दूध पाजा, भूत दोष संपतो. गणपती मंदिरात दोन दुर्वांची माळ अर्पण करा. घरात दररोज गंध धूप लावा. ओम बुधाय नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. कर्ज मुक्ती होते. कर्जातून सुटका हवी असल्यास पाच लाल गुलाब नदीत विसर्जित करा. घरातील अग्निकोन स्वच्छ ठेवा. गरजूंना पांढरे खाद्य द्या. फायदे: विचारशक्तीत संतुलन निर्माण होते, आत्मविश्वासात वाढ होते, कामातील अडथळे दूर होतात, शरीर व मनाचे आरोग्य, बुद्धी आणि स्मरणशक्तीत वाढ होते, मानसिक थकवा कमी होतो, नोकरीत प्रगती, घरात स्थिरता, शुद्ध विचार होतात, संयमात वाढ होते. सात. तुळा राशी. तुळा राशीचे जातक नेहमी संतुलन संतुलन शोधतात, पण नातेसंबंध आणि आर्थिक बाबतीत त्यांचा अनेकदा तडजोड करावी लागते. उपाय: घरात स्फटिक शिवलिंग स्थापन करा. मंगळवारी सौंदर्य वस्त्र किंवा अलंकार दान करा. एखाद्या विधवेला भोजन द्या. गुरुवारी स्त्री सुक्त आणि मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. स्त्रियांना सुवासिक फूल वाटा.
खारटपणा टाळा. तोंडाच्या वाणीवर संयम ठेवा. दाम्पत्य जीवनात शांतता हवी असल्यास तुळशीच्या मुळाशी गूळ ठेवा. मंदिरात चांदीची वस्तू दान करा. घरात चांद चांदण्यांचं पाणी ठेवून दररोज लावावं. आपल्या जोडीदाराला हसवत ठेवा, प्रेम वाढतं. फायदे: नात्यात प्रेम वाढतं, आर्थिक संतुलन राहतं, वाणीवर संयम राहतो, कुटुंबात सुख शांती राहते, मानसिक समज वाढते, आकर्षण शक्ती वाढते, ग्रह शांती होते, सुंदर विचार येतात, वैवाहिक आयुष्यात गोडवा निर्माण होतो, लक्ष्मी कृपा होते. आठ. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक गुप्ततज्ञ, मंत्रतंत्राचे जाणकार असतात, पण त्यांच्यातील राग, ईर्ष्या आणि अस्थिरता भोम अमावस्येला शमवणं अत्यावश्यक आहे. दहा उपाय. काळ्या कुत्र्याला रोटी खाऊ घाला. हनुमान मंदिरात जाऊन कडुलिंबाची माळ अर्पण करावी. एका काळ्या धागा उजव्या पायात बांधावा. घरात तांब्याच्या कलशात जल ठेवा. नकारात्मक ऊर्जा कमी होते. दररोज त्र्यंबक मंत्राचा जप करा. उपवासात फक्त पाणी आणि फलाहार घ्या. भूत प्रेत बाधेसाठी हनुमान बाहुक पठण करा. पिंपळाच्या झाडाभोवती गंध आणि दीप वाहा. तांत्रिक अडथळ्यांसाठी कालभैरव अष्टक पठण करा. मंगळवारी रात्री गूळ आणि नारळ मुठीत धरून नदीत विसर्जित करा. फायदे: गुप्त शक्ती जागृत होतात, ईर्ष्याद्वेष शमतो, त्रासदायक स्वप्न दूर होतात, मानसिक स्पष्टता निर्माण होते, आत्मबल वाढतं, तांत्रिक दोष निवारण होतात, शक्तिशाली ग्रहांचा प्रभाव कमी होतो, आत्मसंयम वाढतं, कोर्ट प्रकरणांमध्ये यश मिळतं, घरात तणावमुक्त वातावरण निर्माण होतं. धनुराशी. धनुराशीचे लोक धर्म आणि ज्ञान आणि न्यायप्रिय असतात, पण त्यांच्या उत्साही स्वभावात अति आत्मविश्वास आणि अधीरता असते. भौम अमावस्येच्या दिवशी हे संतुलित करणं अत्यंत आवश्यक आहे. दहा उपाय. एखाद्या गुरुला वस्त्रदान आणि पादुका दान करा. घरात गायीची सेवा करा. विशेषतः तांदूळ खाऊ घालावे. एखाद्या मुलीला मुलाला पुस्तके भेट द्या. मंदिरात खडीसाखर आणि साय दान करा. ब्रह्ममुहूर्त उठून सूर्यनमस्कार करा. गुरुवारी मंगळवारी उपवास करा.
ओम गुरुवे नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. एखाद्या ज्योतिषाला मोफत सेवा द्या. कर्मशुद्धी होते. अर्धवट काम पूर्ण करा, आशीर्वाद मिळतो. लाल गोधडी किंवा कापड मंदिरात अर्पण करा. फायदे: गुरुग्रहाची कृपा मिळते, ज्ञानात वाढ होते, आध्यात्मिक समाधान मिळते, अडकलेले कामे पूर्ण होतात, मानसिक समतोल, धनप्राप्ती होते, गुरुजनांचा आशीर्वाद मिळतो, प्रवासात यश मिळते, धार्मिक उन्नती होते, कौटुंबिक सौख्य लाभते. दहा. मकर राशी. मकर राशीचे लोक मेहनती, काटेकोर आणि व्यवहारिक असतात, पण त्यांचं मन अनेकदा तणावाखाली राहतं. भोमअमावस्या ही त्यांच्यासाठी स्थैर्य आणि शक्ती मिळवण्याची संधी असते. उपाय: शनिवारी लोखंडी वस्तू दान करा. काळ्या रंगाचे वस्त्र मंगळवारी एखाद्या गरिबाला द्या. गंगाजल आणि काळे तीळ एकत्र करून अभिषेक करा. शालिग्राम किंवा शिवलिंगाची घरात पूजा करा. उंबराच्या झाडाला पाणी घालून पाच प्रदक्षिणा घाला. श्रमिक किंवा कामगारांना भोजन द्या. काळ्या कुत्र्याला रोटी खाऊ घाला. ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करा. झोपण्याच्या आधी हनुमान चालिसा वाचा. चंद्राच्या उपायांसाठी खीर आणि सफेद रंगाचे पदार्थ दान करा. फायदे: शनी व मंगळ दोष शांती, तणाव कमी होतो, आर्थिक स्थैर्य मिळतं, कर्जमुक्ती होते, आयुष्यात दिशा व उद्देश स्पष्ट होतो, परिश्रमाचे फळ मिळते, घरात शांतता लाभते, आरोग्य सुधारणा होते, पदोन्नती मिळते, कुटुंबात विश्वास वाढतो. अकरा. कुंभराशी. कुंभराशीचे जातक बुद्धिमान, तत्व ते आणि नवनवीन विचारांचे असतात. मात्र भोम अमावस्येच्या दिवशी त्यांची मानसिक अस्थिरता आणि सामाजिक अंतर दूर करणं आवश्यक आहे. उपाय: उपवास करून दिवसभर मौन धारण करा. ओम नमः शिवायचा जप कमीत कमी एकशे आठ वेळा करा. अपंगांना आणि अनाथांना मन मदतीचा हात द्या. घरातील उत्तर दिशेला पांढऱ्या फुलाचा वापर करा. हनुमानजीला चोला किंवा लाल गोंद अर्पण करा. हळदीचा तिलक लावा आणि ध्यानधारणा करा. वडीलधाऱ्यांना त्यांच्या पायावर तेल लावा. रस्त्यावर गायीसाठी पाण्याचा हौद ठेवा. गरीब मुलींना वस्त्र व खेळणी द्या. संध्याकाळी गंगेच्या पाण्याने दीप लावा.
फायदे: विचारक शक्ती, स्थिरता निर्माण होते. समाजात आदर निर्माण होतो. दानधर्माचे पुण्य मिळते. आरोग्य सुधारणा होते. मानसिक विश्रांती मिळते. आध्यात्मिक उन्नती होते. जुने संकोच दूर होतात. कुटुंबात प्रेम तयार होते. मित्रसंबंध मजबूत होतात. कर्मशुद्धी होते. बारा. मीनराशी. मीनराशीचे जातक भावूक, सहानुभूतीशील आणि आध्यात्मिक असतात. पण भोम अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी मनाच्या स्थिरतेवर विजय मिळवण्याचा दिवस असतो. दहा उपाय. एक वेळ अन्न त्याग करून उपवास करा. मातृशक्तीच्या रूपात एखाद्या वृद्ध स्त्रीला साडी दान करा. शिवमंदिरात कमळ फूल अर्पण करा. ओम नमो नारायण मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. पाण्याच्या स्रोताजवळ तांदूळ आणि साखर अर्पण करा. वडाच्या झाडाला गूळ व दूध वाहा. स्वतःच्या हाताने एखाद्या गरजू गरजवंताचे आंघोळीसाठी साबण, तौलिया द्या. नदीला गूळ चण्याचे लाडू अर्पण करा. नंदीला गूळ चण्याचे लाडू अर्पण करा. घरात गोड व सुवासिक धूप जाळा. संध्याकाळी शंखनाद करा. फायदे: मानसिक शांती मिळते. घरात समृद्धी येते. देवी लक्ष्मीची कृपा होते. रोगमुक्ती होते. नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आध्यात्मिक बल वाढते. दैवबल वाढते. आई वडिलांचे आशीर्वाद मिळतात. अतृप्त आत्म्यांचे समाधान होते. अंतःकरण निर्मळ होते. आज आपण पाहिलं भौम अमावस्येचा अद्भुत गूढ दिवस, बारा राशींसाठी खास उपाय, त्यांचे प्रभावी फायदे. आपल्या कर्मांना शुद्ध करण्याची, नकारात्मकतेला दूर लोटण्याची आणि नवसंधी स्वीकारण्याची आता ही वेळ आहे आपल्या जीवनात काहीतरी बदल घडवून आणण्याची. जर तुम्हालाही वाटत असेल की आयुष्यात अडचणी, स्थैर्याचा अभाव किंवा घरात सलग संघर्ष सुरू आहेत, तर आजचा भौम अमावस्येचा दिवशी हे उपाय नक्की करून बघा आणि फरक स्वतः अनुभवा. एक विनंती, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत हा संदेश शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि जय महालक्ष्मी, कारण ही केवळ श्रद्धा नाही तर ही आहे आपल्या जीवनात दिव्यता आणणारी शक्ती. भौम अमावस्येच्या पवित्र दिवशी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत, घरात समाधान, शरीरात आरोग्य आणि मनात शांती लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ.